नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी किती तीव्र उन्हाळा पडलेला आहे. तर आपल्याला सर्वांना गार पिण्याची सवय असते, त्याच्यामुळे गार पिण्यासाठी एक पौष्टिक आणि घरगुती आपण बन चक्कूचा ज्यूस बनवणार आहे. तर चक्कूचा ज्यूस बनवायचा आहे, त्यामुळे या झाडाचे चक्कू आम्ही तोडून आणलेले आहेत आणि आता आपण बनवूया चक्कूचा ज्यूस. तर मित्रांनो, आपण पाहू शकता अशा प्रकारे आम्ही चक्कू तोडून आणलेले आहेत. तर हे चक्कू पहिल्यांदा आपल्याला अशा प्रकारे सोलून घ्यायचे आहे सर्व. तर मित्रांनो, चक्कूच्या ज्यूसची थंडाई बनवण्यासाठी आपल्याला एवढे साहित्य लागणार आहे. साखर लागणार आहे, मिक्सरचे भांडे लागणार आहे, परत ही पातेलं, ही वाटी लागणार आहे. तर मित्रांनो, अनेक सुद्धा अनेक लागणार आहे थोडे साहित्य, ते देखील तुम्हाला मी दाखवतो. या चक्कूच्या ज्यूसमधील सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे बदाम. तर मित्रांनो, हे बदाम आहेत ना, ते चक्कूच्या ज्यूसमध्ये टाकायचे आहेत, जेणेकरून या चक्कूच्या ज्यूसची थंडाई पौष्टिक बनते आणि आपल्या शरीरासाठी चांगले असते. तर मित्रांनो, हे सर्व साहित्य आपण घेतलेलं आहे. तर आता हे चक्कू आणि हे बदाम आणि साखर आणि थोडे आणि आपण एलायची ही टाकू शकता चवीसाठी. तर हे सर्व साहित्य आपण घेऊन या मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे आणि त्याच्यात याच्यामध्ये थोड्या प्रमाणात दूध देखील टाकायचं आहे. मित्रांनो, आपण आता हे सगळं मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेऊयात. तर चला पुढे वळूया व्हिडिओकडे. तर बघा मित्रांनो, कशा प्रकारे टाकायचं मिक्सरच्या भांड्यामध्ये हे चक्कू चक्कू टाकून घ्यायचा, सोलून घेतलेला सर्व. बघा मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये चक्कूची पेस्ट करून घ्यायची आहे. तर आपण चक्कूची पेस्ट करून घेऊया सर्वप्रथम. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी चांगल्या प्रकारे चक्कूची पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर आपल्याला या ठिकाणी चक्कूच्या पेस्ट या चक्कूच्या पेस्टमध्ये दूध मिक्स करून घ्यायचे आहेत. तर बघूया कशा प्रकारे चक्कूच्या पेस्टमध्ये दूध मिक्स करून घ्यायचे आहे. असे चांगल्या प्रकारे दूध ओतायचे आहे. आता आपण मिक्सरच्या साहाय्याने या दूध आणि आणि या चक्कूच्या पेस्टची मिक्सिंग करून घेऊया मिक्सरच्या आधारे.
दूध आणि चिक्कूची पेस्ट चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊन या भांड्यात आम्ही या ठिकाणी ओतलेलं आहे आणि आता यात बदाम टाकायचे आहेत. तर तुमच्या लिमिटनी भांड्यामध्ये साखर टाकून घ्यायची आहे आणि याच्यामध्ये तुमच्या लिमिटनुसार बदाम देखील टाकून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपला ज्यूस पौष्टिक होईल. बघा या ठिकाणी कसे टाकायचे आहेत बदाम. साखर एवढी टाकायची आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि ती सर्व सर्व ही हे देखील पेस्ट पिसून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. तर मित्रांनो, ही पेस्टसुद्धा आम्ही चांगली बारीक करून पिसून घेतो आणि ही पिसून घेतलेली पेस्ट परत आपल्याला या चिक्कूच्या ज्यूसमध्ये टाकायची आहे. बारीक करून घेतलेली पेस्ट आता या ठिकाणी चक चक्कूमध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि त्याच्यात थोडं दूध बी टाकायचं आहे, जेणेकरून जरा एक घट्ट झालेलं पातळ होईल आणि मग आपला ज्यूस चांगल्या प्रकारे तयार होईल. तर घेतलेले आहे ओतून मित्रांनो पेस्ट. भांड्यामध्ये असे थोडे दूध ओतून घ्यायचे आहे. ती पेस्ट केलेली जरा मिक्स होईल त्यामध्ये, नंतर यामध्ये देखील ते टाकायचे आहे. तर हे ओतून घेऊया मित्रांनो असे. आता आणि दूध टाकायचे आहे थोडे यात, जेणेकरून ज्यूस पातळ होईल. घट्ट झालेली आहे आपली पेस्ट सर्व आणि फायनली दूध ओतलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला एक चमचा घ्यायचा आहे आणि सर्व दूध आणि तो तयार केलेला ज्यूस ढवळून घ्यायचा चांगल्या प्रकारे आणि मिक्स करून घ्यायचा चांगल्या प्रकारे, जेणेकरून ज्यूस चांगल्या प्रकारे तयार होईल. अशा प्रकारे चांगले ढवळून या ठिकाणी आम्ही दुसऱ्या पातेल्यामध्ये हा ज्यूस वत हा ज्यूस चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचा आहे मित्रांनो. अशा प्रकारे या पातेल्यातून त्या पातेल्यातून त्या पातेल्यातून या पातेल्यात असं चांगल्या प्रकारे ढवळून घेतल्याने ज्यूस चांगल्या प्रकारे मिक्स होऊन जातो. तर मित्रांनो, फायनली आपला ज्यूस तयार झालेला आहे. आणि या ज्यूसला तुम्ही थोड्या वेळ फ्रीजमध्ये ठेवा आणि मग या ज्यूसचा तुम्ही आनंद घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्र देखील असा ज्यूस बनवतील आणि या तीव्र उन्हाळ्यात हा या ज्यूसचा लाभ घेतील. आणि मित्रांनो, हा ज्यूस तुम्हीसुद्धा घरी बनवा आणि मला कमेंटमध्ये कळवा की तुम्ही हा ज्यूस बनवला की नाही आणि कसा झाला. तर मित्रांनो, धन्यवाद.